सगळं काही हवं तसं मिळत नाही, कुठेतरी तडजोड करावीच लागते. जाणारा तुमच्या चुका आणि कमीपणा पाहतो, सोबत राहणारा तुमचा स्वभाव आणि माणुसकी. माणूस किती पण खुश असू द्या, पण जेव्हा तो एकटा असतो तेव्हा तो फक्त त्याच व्यक्तीची आठवण काढतो ज्या व्यक्तीवर तो मनापासून प्रेम करतो. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकीचा आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं असतं. बापाने कमावलेलं वाढवायचं असतं, विकायचं नसतं, मग ती इज्जत असो किंवा संपत्ती. असलेल्या गोष्टीमध्ये रमता आलं की नसलेल्या गोष्टीची हुरहुर लागत नाही. भिंतींचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नसते. आपल्या आयुष्याची दोर दुसऱ्याच्या हातात देऊ नका. स्वतःचे निर्णय स्वतः. जवळच्या व्यक्तीने खोटेपणा केला की माणूस परक्यांमध्ये खरेपणा शोधू लागतो. मुलींना लग्नात दोन गोष्टी कमी द्या. वीस हजारांच्या साडीच्या जागी दहा हजाराची साडी दिली तरी चालेल, पण तिला तिच्या आवडीचा साथीदार द्या. मुलगी आयुष्यभर खुश राहील. प्रत्येक वेळी चढाव म्हणजे प्रगती आणि उतार म्हणजे अधोगती असं नसतं. कधीतरी उतारावरून खाली आल्यावर एक नवीन मार्ग गव. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. सुंदर होतं बालपण. झोप कुठेही लागली तरी डोळे मात्र गादीवरच उघडायचे. एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्याचा तो दिवस कधीच येणार नाही ज्याच्या भरोशावर तुम्ही आज बसला आहात. जे काही आयुष्याचं सोनं व्हायचं ते आजच होईल. जी काही आयुष्याची माती व्हायची ती आजच होईल. जेव्हा एखादं नातं जपताना भावनांना मारून जपावं लागत असेल तर त्या नात्याचा पाया पोकळ आहे. अशा नात्यांसाठी वेळ देणं सोडून. रंग नाही आपल्यावर जीव लावा. रंग काय एक दिवस निघून जाईल, पण लावलेला जीव आयुष्यभर तसाच राहील. नेहमी काळजी घ्या स्त्रीची, कारण तुमचं एक नातं निभवण्यासाठी तिने कितीतरी रक्ताची नाती तोडलेली असतात. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं बोलतात. चांगले बदल एका दिवसात नाहीत घडत, पण एक दिवस नक्कीच घडतात. ओलं तर पाण्यानेही होता येतं, भिजायला पाऊसच लागतो. कदाचित तुम्हाला आवडलेलं मिळणार नाही, पण तुम्हाला मिळालेलं आवडायला लागलं की आयुष्यात आनंद निर्माण होतो. आपलं आयुष्य कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा ते आहे याबद्दल कृतज्ञ राहायला हवे. मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेली स्पंदने निरपेक्ष असली की कुठल्याही नात्यांच्या धाग्यात विश्वासाचे मणी अलगदपणे ओवले जातात. सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपलं मन. काय बरोबर आणि काय चूक हे त्याच्या इतके योग्य कुणालाही कळत नाही.
कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येतो. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. माणसं जपता आली पाहिजेत. पैशांचा हिशोब कधीही करता येतो. घर जमिनीवर करणं सोपं, मनात करणं अवघड. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकलेले असतात. जगातील सर्वात कणखर आव्हान म्हणजे मनाला लावून न घेणे. प्रयत्न करत राहा. जे करायचं ते एक दिवसात नाही होणार, पण एक दिवस नक्की होणार. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा ते तुटू नये म्हणून दोन्ही बाजूनी काळजी घेतली जाते. तुमचं काम हीच तुमची खरी ओळख आहे, नाहीतर एकाच नावाचे लाखो लोक आहेत इथे. असे जगा की आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपली अनुपस्थिती नक्कीच जाणवली पाहिजे. सगळी दुःखे दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, सगळी दुःखे दूर होतील. कधीही खोट्या भ्रमात जगण्यापेक्षा वास्तवाचे चटके बसलेले चांगले असतात. निदान पुढे जाऊन आयुष्याची राखरांगोळी तरी नाही होत.